नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. काय ग पिऊ पिवडे हाक मारते तीनदाच. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय जेवणापासून, कारण आज आहे संडे आणि संडे म्हणलं की काहीतरी असतं, संडे मंडे अंडे. त्याच्यामुळे आज सकाळ सकाळ आम्ही आणलेलं आहे chicken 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 तात्या chicken chicken Chicken.
Mutton. Sorry sorry chicken.
कारण चिकननी थोडंसं हाडं मजबूत राहतात अंड्याने वगैरे, त्यामुळे मी खात असतोय सारखं. काय ग पिलू
Face.
इकडे काय तुझं एकदाच मिटतो काय तसं करू नको,
Face.
खेळती तुम्हाला ती पाहू.
खेळते मला.
Between.
झाला का मिठाचा झालाय?
हम्म.
आणि दे बरं, चल सगळ्या पोरांना प्यायला. ए मिठाचा रसा देऊ का पिऊ? काय म्हणते पोरगी, काय काय नाही.
Face face baby.
Script लिहित बसलो होतो मित्रांनो, पिवडी दरवाजा ठोकते. काय म्हणते बाबू? काय ग बाबू,
चिकटपट्टी हाताला लावते ताटाला.
कोण लावताय?
टाटा
कोणाच्या?
टाटा
तू चडी का नाही घातली? हा
ते देखले ना आपण.
मोठी चडी का नाही घातली का बारक्या चड्या घालते सारखा? मी स्क्रिप्ट लिहितो, चला तिकडे, चला चला चला, दोघं पण चला. हे चल रे तिकडे, चला जा तिकडं. पेन घेऊन चालली मी, कशाने लिहू, सोड. ए कृष्णा चल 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 तिकडं वन हो. अरे जावा ना का. पिवडे काय स्क्रिप्ट लिहून द्याय ना. काय झालं बाबू?
मला नाही बनते.
कोण पाणी देत नाही? चल चल मी देतो, चल चल. साखर टाकू, लिंबू टाकू का थोडं? पिचील का? बरं पहिलं पी पाणी. पोरगे पाणी मागत होते की पूजा, तुला पाणी का नाही दिलं प्यायला?
कृष्ण पोरग तिकडे गेली.
कृष्णा
त्याला सांगितलं होतं दे म्हणून, तेव्हा ती गेली.
एवढ्या तू कुठं चालली ग? चडी घाल आधी. पोरगी फुल चढीच नको म्हणते, कुठे गेली हे त्याच्या माय पण गायब झालं. चला माय माझ्या कामा पडतो स्क्रिप्ट.
करा.
पण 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 झालं काय, तुमची भांडणं लागली की मला का कॅमेरा चालू करावा लागतोय, परत लोक म्हणतात की मुदाम चालू करतो कॅमेरा.
तिथं खाली मान घालून नाही घालतो बसतो तिथं मी.
काय काय काय
आ अहो म्हणायच्या आधीच कमी नाही आली या.
वाटाने जाताना पण कुठं बघत नाही.
तुमचा आपा बायांच्या मागे फिरतो, आपण बायांच्या मागे फिरते म्हणून.
कुणी टाकली?
आणि इथे बघा तिथं कोणी टाकली ती. अरे मग तरी मग ते पैसे का गप्पा त्या दिसत नाही तर गवत नाही तर घरातले पैसे जातात आणि कामाचे पैसे जातात.
अगं त्या डाग्याने डाग्याने त्या डाग्याला नाही नाही त्या डाग्याला त्या पाजाना मग त्यांनी जख मारली चार दिवस झाला आज मी बोला नाही त्याच्यावर.
दग्यात पिढी आम्हाला कोणाचं त्याच्यावर
रात्री तरी त्याला असून दिलं नाही खायला.
कुणाला?
त्याच्यामुळे घेऊन जातो ना इतकं बांधून.
आपा ही युट्यूबला जात.
जाऊ दे की मग.
हा ती एक कमेंट आलती व की तुमचा आपा कुठल्या पण लेडीजला बोलत्यात आणि काल माझ्या मागे फिरत होत.
कुठल्या पण लेडीला बोलतात म्हणजे ती बारकी पोरगी घेऊन एक बाया तिथं मॉलमध्ये आलती बाजार न्यायला.
हा.
ती म्हणजे आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो, आमची तुमची पिऊ बी आम्हाला आवडती, परत साखर मागाय गेलेली तुमची राधिका ती ती आम्ही सारखंच बघतो.
बर. हा हा हा
ती त्या आमच्या वॉचमॅन देखत त्या सोनाने देखत बोललं तिला ड्युटीवर.
हा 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 बर
आता मला ओळखतात म्हणजे माणसं तिथं बोलणारच की.
बरोबर. नाही नाही ते कमेंट वर नाही भांडायला लागली म्हणून म्हणलं.
नाही बाबा, मी कशाला भांडू आणि मला भांडून घ्यायचे दोघे.
अरे असल्या कार कार तर आहे आणि माझ्या भाकरी माघारी यायला लागल्या. तो का अर्ध्या भाकरी वाढल्या.
का अर्ध्या भाकरीवर
हा
आता चार चार भाकरी तर बांधून देते संघ आणि नाही सरलं की माघारी आणतात.
चार चार भाकरी आपण नेता कोणाला खायला एक जण?
चार चार भाकरी नेत नाही. ह्यो शेवडा तरी संघ असणार शंकरपाळ्या बिस्किट पण मला पाठ लागते भूक.
पहाटे भूक लागते हा.
मी रात्र चार वाजता खातो.
रा पहाटे चार असते,
आता
हा
रातचं नसते.
आता म्हणलं की कोणाला तर भाकर दे तू खायला, आज दिली नाही.
भाकरीचं नाही बाया, त्याला च्या पाजला नाही म्हणून.
कुणाला चहा पाजला नाही?
ते आहे एक जण ती डाग्या.
कुणाला पण चहा आणि पाणी आणि भाकरी घेऊन जाता आपा तुम्ही?
हा भाकरीचं काय करायचं, माझी मलाच लागते या.
हं? होय.
त्याला तरी विचारते तास दीड तासात आहे कुणावर बोललं कर राहते किती
कधी?
ते बसल्या राखण तिथं
वाजता तो मग
बरं तुला एवढं नाही म्हणाय किती रुपये दिला?
तिथं कामाच्याच माणसं बाया त्या पोरी
एका एकानं बिस्किट पुढे दिला असेल ना चॉकलेट कॅडबरी दिली झालं, विषय संपला.
कामाच्या पोरी म्हणतात वाचून काका तुम्ही कोणालाच बोलत नाही, गपच बसता.
पण त्या कोण म्हण
एखादा तिथं कामाच्या तिथल्या पोरी आत काम करतात ती सुटल्या म्हणतात नुसतं हो हो करता, जाऊ का हं जाऊ का हं.
बर बर
कामाला सुटल्या म्हणतात काका जाऊ का.
आपा इथं मला चिडवू द्या नका, नादी लागू यांच्या.
काय वायता आला आई सत्तर दोन किलो वजन होतं माझं, पासष्ट किलो झालं. आई शपथ
आपा
तर ते काय म्हणले
तिथं मेडिकल मध्ये गेलो.
आपा फक्त
तुम्हाला खाऊ नका.
डिरी कमी करा.
चेष्टा करत असतात.
आपाच्या कारखाना तर मी चाळीस किलोवरच आली.
तू चाळीस किलोवर.
सत्तर किलो वजन होतं माझं, तीस किलो कमी झालं. काल मी वजन केलं होतं तिथं चला गेल्यावर.
आपा तुमची कॉपी हाणते ही.
मला कालच्या टेन्शन आलं, कोणची बाय मागे फिरते ना आपा कोणाची मागे फिरतात.
अरे
काही बिस्किट.
तुला हे तर कोणी थांबाय सांगितलंय का? हात लागला की चावतोय माणसाला. आपायला घेऊन जावा आहेत ना. हा अरे थांब, मला नको बिस्किट. सर ती कुत्र चेंबले. ए अरे सर इथनं का तोंड्या काय नाकाच्या
काय तोंडे काय तोंडाचे जाणार.
चावतोय. ए आपा ह्याला घ्या बरं कुत्र्याला चावतोय. ए धर याला, तर उचल धर की याला उचलला काही चावतोय का? आपा ह्याला न्या बरं.
स- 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 स. स- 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 स. चल निघ निघ. पिवड्या काय केलं साडीला?
मीर इकड, पदर इकड.
कस काय? ए अरे ही जी साडी अरे हिने सगळा खेळ उद्योग केला आहे.
पिवड्या पिवड्या.
ए हिने साडी काढली बघ.
पदर भिगवणला, साडी बारामतीला.
साडी काढले रागात. बरं तुझी आई
परत तुझ्या आई
माझ्या मुळावर बसली,
माझ्या पुरापासली
साखर काय मागती,
सकाळ काय पाकती,
दूध काय मागती,
दूध काय पाक पाकती,
आता चहापत्ती मागाय आला होय,
चपात्या पाकाला काय
जा पाहुण्यांना घेऊन ये इकडं.
पालाला इकडे किवे ये
रागात म्हण, जा पाहुण्यांना घेऊन ये इकडं
पालाला इकडे किवे चा
आणि तुझ्या आईला पण आण,
तुझ्या आला पसंत
सगळ्यांना चहा करून पाजते मी.
सकाळ च्या पुरुपाती
रागात म्हण, सगळ्यांना चहा करून पाजते,
सगळं करूचा बाजी
सगळ्यांना चहा करून पाजते.
सगळं करू पास पा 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 बापरे रे.
ऍक्शन. अगं आणि इकडं बाबा कोण म्हणायचं, दे रे हातात, आण इकडं बाबा. रेडी? रागात कमरो हात, राग, हा, हा, आण इकडं बाबा.
इकडं बाबा
ऍक्शन. आण इकडं.
इकडं.
जा जा जा, तू जा की तू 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 जा, साखर आणाय जा आतमध्ये, साखर आणाय जात, हाणू नको.